तर हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, डीमार्टची शॉपिंग केलेली आहे. संडे होता, मग किराणा माल पण होता, तर तो भरायचा होता, थोडीशी बाकीची पण खरेदी करायची होती, म्हणून म्हटलं चला डायरेक्ट डीमार्टला जाऊया, कारण एका ठिकाणी वस्तू कुठे मिळतात तर त्यामध्ये डीमार्टमध्ये तर दोन पिशव्या भरल्या होत्या. तर त्यातली हळूहळू जसे येतील हाताला तसे मी तुम्हाला दाखवते. सगळ्या वस्तू उपयोगाच्या आहेत आणि डीमार्टला जवळजवळ सहा सात महिन्यातून एकदा गेलेली आहे. ह्याच्या आधीमध्ये दोनदा तीनदा गेलो होतो, पण ती नॉर्मल खरेदी होती, त्यासाठी गेलेलो. तर चला सुरुवात करते. हा जो पोहे, हे जे पोहे आहेत ना, पोहे आम्हाला लागतात, त्यामुळे दोन किलो पोहे घेऊन आले मी. आणि यातले काही सामान आहे ते असं आहे, लवकर संपेल, उशिरा संपेल, महिनाभर जाईल, पंधरा दिवसात संपेल. तर तेलाचे पुडे तीन घेऊन आले मी. त्यातलं एक आहे तर ते फॉर्च्यूनचं आहे सूर्यफूल, आणि एक जेमिनीचं आहे सूर्यफुलाचं तेल. पिशव्याच आणतो, जर संपल्या तर मग इथल्या आपण जवळच्या शॉपमधून घेऊ शकतो, तसं काही इश्यू नाही. तर एक जेमिनीचं आहे तर ते सोयाबीनचं, आम्ही दोन्हीही आणतो ना, सूर्यफूल आणि सोयाबीन दोन्ही बरोबर आणतो आणि वेगवेगळं घेऊन येतो, एकसारखंच घेऊन येत नाहीत. हा बेल्ट मला पाहिजे होता जीन्ससाठी, तर तो मी घेऊन आले, कारण खूप दिवस झालं चाललं आहे आणायचा आणायचा, आणि त्या जवळ कुठं गेली नाही बघायला, तर म्हटलं म्हणून ते पेंडिंग ठेवलं, कारण एक दिवस असा फेरफटका होणारच आहे, त्यासाठी म्हटलं तिथेच जाऊन घेऊन येऊया. तर हा मेवा आहे, तर मुरमुरा, तर चला हा मेवा याचं काय तनयला खूप आवडतो, तो असा म्हटला तरी खातो. आणि भेळ करून तर प्रचंड कोथिंबीर, टोमॅटो, कांदा टाकायचा आणि खायला घ्यायचे, तर असं असतं त्याचं. आणि त्याच्यासोबत आपण पण कधी आम्ही जर सुट्टी असेल ह्यांना सॅटर्डे संडे, तर मग आम्ही ते चालूच असतं, म्हणजे घेतोच, एकदा करतो, त्याची छोटीशी पार्टी का होईना करतो. ही आहे ट्रॅक पॅन्ट मिळाली, छान मिळाली, क्वालिटी पण खूप सुंदर आहे. यातलीच आम्ही मागच्या वेळेस आहे तर ती ब्लॅकमध्ये आणली होती आणि टिकली पण छान आणि खूप छान. त्याला ह्या अशीच अँकल पॅन्ट असतात ना, त्या आवडतात खूप, म्हणून त्यातलीच मी घेऊन आली. फक्त कलर ग्रे आहे. ह्या पण छोट्याशा त्याच्या छोट्या पॅन्ट आहेत, तर त्या घेऊन आली, लागणारच होत्या अशा आणि तशा. खूप दिवस झालं, म्हणजे खूप वर्ष झालं, एक वर्ष झालं, एक दीड वर्ष झालं असेल नव्हते घेतल्या, त्यामुळे म्हटलं आता घेऊन येऊया, कारण एक्स्ट्राच्या असतातच, पण आता आण आणल्या, कारण आता सुट्टी काय एक महिना राहिले स्कूल वगैरे, त्यामुळे आता सुट्टीला वगैरे आपण गावाला जाणार, त्यासाठी ह्या एक्स्ट्राच्या आत्ताच घेऊन ठेवल्या, परत होणार खरेदी आपली, पण आत्ताच थोड्या लागून जसं आठवल तसं घेऊन ठेवलं. नंतर अगरबत्ती buy one get one free होती, ते आपण माहिती आहे कसं घेतो, तर अगरबत्ती डीमार्टला गेल्यावर मी आणतेच. वेलची प वेलची पूड वेलची लागते प्रत्येक ह्याच्यात, त्यामुळं. आणि सगळ्यात ज्याची मी वाट बघत होते, रिक्वेस्ट करून मी घेतली आणि घ्यायला लावली, ती म्हणजे ही कढई.
खूप व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं असेल नसेल मे बी. तर कढई मला घ्यायची होती, तर ही ट्रिपल लेअरची आहे आणि स्टेनलेस स्टीलचं प्लस ॲल्युमिनियम असं आहे ते आणि खूप सुंदर मिळाली. चारशे नव्याण्णवची आहे आणि याच्यापेक्षा जास्त होती, एक साडेसातशेची आणि एक आठशे रुपयाची, पण ती खूप मोठी होती आणि तिघांना एवढी लागणार नव्हती. तर ह्याच्यापेक्षा मोठी कढई आहे मा माझ्याकडे आणि ही आहे तर ती छोटी आहे पण ही छान आहे, मला आवडली. एवढं काय तळण वगैरे म्हटलं तरी आपण करू शकतो, काय एवढा आमचा स्वयंपाक जास्त नसतो, त्यामुळं छोटीशी कढई आणि खूप भारी वाटलं तिथं गेल्यावर. त्यांना म्हटलं घ्या लागणारच आहे, कारण ते आपल्यालाच माहीत असतं एक ह्याच्यात नाही ॲडजस्ट होत, कारण उपवास असतो, परत पोहे बनवायचे असते तर त्यातून त्यात काढा आणि परत त्यात बनवा, घासा, खूप त्रास होतो, सकाळची खूप गडबड होते. त्यामुळं मग ती घेतली आणि खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली, जी वस्तू मला घ्यायची होती ती घेतली मी. तर चला हा टॉवेल घेतला. टॉवेल पण काय एकदाच घेतो, ती काय सारखं सारखं घेत नाही. तर टॉवेल घेतला, छान मिळाला ग्रे कलरचा, तर त्यांनी घेतला त्यांच्यासाठी. नंतर बाकीचा आहे तर ते हा शर्ट खूप सुंदर शर्ट आहे, गेल्या गेल्या स्पोर्ट टाईप आहे जरा आणि मस्त वाटला. याचा मेन कलर एक नंबर इंग्लिश कलर असा, त्याचे जे बाह्यांना हे आहे ना पिंक कलर आहे, तो पण खूप पिंक पिंकच आहे, पण तो इथे अबोली दिसतोय. तो घेतला शर्ट, कारण डीमार्टला गेलो तर तनयसाठी एक शर्ट का होईना त्याच्यासाठी आम्ही घेतोच. हे आहे तर सँडल मला घेतला आहे. तर सँडल काय झालं, कालच नेमका डीमार्टला ज्या दिवशी जाणार होते त्या दिवशीच माझी चप्पल होती तर ती तुटली, जास्त दिवस टिकलीच नाही, कशी काय काय माहीत. मला हिल्सचे असे सँडल असतात ना खूप आवडतात मला, पण डीमार्टला कसं झालं की मला ह्याच्यापेक्षा वेगळी डिझाईन घ्यायची होती आणि डीमार्टला हे असेच पाहायला जिथं जाईल तिथं हे असेच पाहायला मिळतात. पण जाऊ दे म्हटलं, जी दुसरीकडे जाण्यापेक्षा एका ठिकाणी घेतो तर मग तिथेच घेऊया म्हणून हा घेतला आणि पायात घातला तर खूप सुंदर दिसत होता. तर नंतर ही बॅडमिंटन स्टिक्स आहे तर ती घेतली, त्याची पण इच्छा असं समोर सर्वांना बघतो खेळताना, मग त्यात चाललेलं की घेऊया आपण पण. मग त्याला खूप समजावून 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 थांब थांब करून करून थांबला आणि काल शेवटी मग ते घेतलंच. हे ड्राय अंजीर आहेत ते घेतलेत, खूप आहेत, अर्धा किलोचा असेल मला वाटतं पुडा तो, तर तो घेतला, बरेच दिवस झाला घेतला नव्हता. हे काजू आहेत, काजू पण अर्धा किलो असतील. काजू मी काय करायचे इथल्या इथून आणायचे पन्नास ग्रॅम पन्नास ग्रॅम, पण ते काय व्हायचं संपायचं लगेच. मग ते काजू घ्यायला जा, परत तेलाची पिशवी घ्यायला जा, साखर घे संपली घ्यायला जा, असं व्हायचं. मग जसं भेटेल तसं कॅल्क्युलेट करून आम्ही सर्व ज वस्तू घेऊन आलो आहे, असं नाही वायफळ खर्च केला आहे. हे सोया सोयाबीन आहेत छोटे छोटे सोया चंक्स आहेत, ह्याच्यापेक्षा मोठे घेतो पण ह्यावेळेस म्हटलं त्याच्यापेक्षा छोटे घेऊया, कसे लागतात बघूया आपण. चव तर एकच लागणार आहे, फक्त साईज कमी जास्त असणार आहे. कोलगेट आहे तर कोलगेट घेतलं आहे, एकदमच घेतो आम्ही कोलगेटचे जे ब्रश सॉरी ब्रश आहेत ते. लोणचं ठरलेलं असतो पदा हे वस्तू ती म्हणजे लोणचं, तर मिक्स लोणचं असतं ते घेतोच. हे एव्हरयूजचं स्क्रब आहे, स्क्रब पण आहे तो लागतो, तो घेतोच. स्क्रब, परत ही घासणी आहे तारेची, ती घेतली, कारण अशा आठवत नाही. तिथे कसं आपण एका लाईननी चाललेलं असतो, त्यामुळं ते दिसते ना वस्तू आपण ते लगेच टाकतो. शॅम्पू आहे सनसिल्कचा, तो घेतला. तर हा पण जवळजवळ एकशे पंच्याहत्तर रुपयाचा काहीतरी आहे मे बी, खूप महाग बापरे. नंतर हे टॉयलेट क्लीनर आहे. नंतर परत हे छोटंसं जे ड्रेनेज पाईप असतात ना आपल्या, म्हणजे बेसिन वगैरे साफ करायचं, त्यासाठी कमीत कमी आपण हे पंधरा दिवसातून महिन्यातून हे साफ करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी एकच घेऊन आली, पहिली शिल्लक होती पण एक आठवणीने घेऊन आली. नंतर हे आहे तर ते पॅराशूट, हे आपलं ठरलेलं असतं. मी काय वेगळा कोणताही कंपनीचा शॅम्पू सॉरी तेल वापरत नाही. हे जे आहे पॅराशूटचं तर तेच वापरते. आता हे आहे तर ते टोमॅटो सॉस, तो छोटेच घेतलेले आहे. टोमॅटो सॉसचे बॉटल होती पण ती खूप मोठी होती, एवढी काय करणार, खराब झालं तर टाकूनच द्यायचे. आणि टाईडचा पुडा तो घेतला आहे, तो जवळजवळ एक किलोचा घेतला, जास्तच आणला, ह्या अर्धा किलोचा आणतो पण टाईडचा एक किलोचा घेतला. आता चहा पावडर घेतले, ती पण पावशर असेल मला वाटतं आहे, हां पावशरचा असेल, टाटा प्रीमियमचा आहे. आता हे पहिल्यांदाच आणलं आहे मी टाटा प्रीमियम, टेस्ट करून तर बघावी हे म्हटले, घे टेस्ट करून तर बघ म्हणून घेतली, कारण ती काय चहा घेत नाहीत तर नाही काय नसतो, मी एकटीच असते चहाचा मेंबर. आणि त्यात पण साखर कमी केली आहे, त्यामुळं चहा काय जास्त नसतोच, म्हणजे चहा पावडर तर तेवढीच टाकतो पण साखर खूप कमी केली आहे. आत्ता ह्याच्या आधी पाहिलं ते म्हणजे पॉपकॉर्न आहेत, तर ते इन्स्टंट होतात लगेच तीन मिनटामध्ये, तीन ते पाच मिनटामध्ये, त्यामुळे ते घेतलेले आहे. डीमार्टला गेले की ते पण एक घेतो. गूळ घेतला, गूळ म्हणावा असा काळा नाही मिळाला, पण घेतला, आता लागणारच होता, शेंगदाण्याचं लाडू पण करायचे होते, खूप दिवस झालं. हे घेतले शेजवान चटणी घेतली, ती पण खूप दिवस झालं चालले, कारण जेव्हा आपण सँडविच करतो त्याच्यावरती तनयला काय माहीत कसं आवडतं, त्याचं चाललेलं से शेजवान चटणी घे, मग ती घेतली, कारण फ्रेश मिळते डीमार्टला, त्यामुळे ती घेतली. ह्याच्या आधी दाखवलं ते म्हणजे हे मेयोनीज आहे, तर ते मेयोनीज घेतलं, तर फास्ट दाखवलं त्यामुळे समजलं नाही, तर मेयोनीज घेतलं. त्याच्या आधी मी कोलगेट दाखवलं, तर हे मिसळपाव आहे, तर ते मिसळपावचा मसाला तर तो घेतला. मिसळ मसाला खूप सुंदर लाग हा हा मसाला वापरायचा खूप सुंदर लागतो, तर मला काटदेराचा मिळाला नाही म्हणून हा घेतला. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणून हे तर हे शर्ट बॉल फुटबॉलमध्ये होतं आणि हे शूज त्या टाईपमध्ये इरेझर होता, तर ती इंटरेस्टिंग गोष्ट वाटली मला. पनीर टिक्का मसाला गेलो की आम्ही हे घेतोच मसाल्याचे, काही काही छो मेन ठरलेल्या गोष्टी असतात त्या आम्ही छोट्या छोट्या घेस घेतोच.
बाकीचं ते म्हणजे हे बदाम ड्रायफ्रूट्समध्ये घेतलेच काजू बदाम आणि पिस्ता नाही घेतला, त्यामुळे काजू बदाम आणि मनुके राहिले होते मेन. काळे मनुके घ्यायचे होते पण ते नाही मिळाले हवे तसे. आणि गर्दी होती संडेमुळं खूप वैताग आला, कारण कसं होतं दोघं तनय आणि त्याचे पप्पा एका साईडला आणि मी एका रँक रँकमध्ये चालली होती. त्यामुळे अक्षरशः साबण आहे ते असे मला एका क हातामध्ये दुसऱ्या हातामध्ये कपड्यात साबण, दुसऱ्या हातात म्हणजे भांड्यात साबण घेऊन मी त्यांच्या रँक तिकडे टाकायला जायची. इतकी प्रचंड गर्दी होती संडेमुळं. आणि आता हे आहे तर ते स्टारलाईटचं साबण आहे, टाईडचा घ्यायचा होता पण हा साबण स्टारलाईटचा डीमार्टला गेल्यावर मी हाच घेते, कारण खूप सुंदर आहे साबण, त्याचा स्मेल इतका भारी आहे, कपडे पण छान निघतात, त्यामुळे मी तोच आता प्रेफर करते. आणि इथं जर जवळून आणायचं मग टाईड वगैरे घेते, कारण इथं मला दुकानात मिळतच नाही तो. मग पतंजलीचे पण भांड्याचे साबण आहेत तर ते घेऊन आले चार पाच. तर राहिली मेन गोष्ट ती म्हणजे अंगाचा साबण. तर गोदरेज नंबर वनचा असतो तर तो अंगाचा साबण आणायचा राहिला. आणि ते पण मी आत्ता जेव्हा ह्याच्यामधून काढत होते पिशवीमधून तेव्हा लक्षात आलं. तर साखर घेतली, अर्धा किलो असेल साखर, जास्त असेल अर्धा पाऊण किलो असेल साखर ती घेतली. साखरेचं काही टेन्शन नाही, दीड दोन महिने खरंच काही टेन्शन नाही, साखर कमी लागते त्यामुळं. रवा आहे पण रवा मला काही मनासारखा मिळाला नाही, काही गोष्टी मनासारख्या मिळाल्या, काही गोष्टी मनासारख्या मिळाल्या नाही. आणि रवा आहे तर तो असा मोठा होता, छोटा नव्हता. हे आहे तर ती मुगडाळ, मुगडाळ पण जवळजवळ सहाशे साडेसहाशे ग्रॅम असेल तर ती घेऊन आली मी. मुगडाळ आहे तर ती लागते, मुगडाळ आणि तूरडाळ, तर ती दोन्ही मिक्स करून मी वरण करते. आणि तूरडाळचं पकडलं तर तुम्ही जास्त आणली मी तूरडाळ, तर ती पुढे बघाल तुम्ही. ही मसूर डाळ आहे, याचा डाळ डाळ कांदा खूप आवडतो मला. जवळजवळ वर्ष झालं मी डाळ ह्याचा डाळ कांदा खाल्ला नाही आणि अक्षरशः बघून तोंडाला पाणी सुटलं की कधी मी याचा डाळ कांदा करते असं झालं होतं. तर ही आहे तर ती ही आहे सॉरी मसूर डाळ आहे, मसूर डाळ आहे तर ती मी पण जवळजवळ सहाशे ग्रॅम आणली. तर मसूर डाळ झाली की हे आहे तर ते म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे जवळजवळ एक किलोपेक्षा कमी असतील, खरं जास्त आणायचे होते, दीड किलो आणायला पाहिजे होते, कारण एक किलोचीच मला त्या शेंगदाण्याचे लाडू करावे लागतील. तर अर्धा किलो आहेत तर मी पहिले आणलेले होते आदल्या दिवशी, पण शेंगदाणे आहेत तर ते थोडे जास्त आणायला पाहिजे होते, पण चला जाऊ द्या, ते साफ करून ठेवते कारण थोडी घाण वगैरे असते त्यामध्ये. तूरडाळ बघू शकता जास्त आहे, एक किलो असेल मला वाटतं तूरडाळ. तर तूरडाळ काय होतं सांबार करायला लागतं तुम्हाला सांगते, त्याचा डाळ कांदा पण छान लागतो, त्यासाठी मी आणले तूरडाळ. डाळ फ्राय पण असतं अधूनमधून, त्यासाठी तूरडाळ जास्त आणले. तूरडाळ बघा लवकर संपेल, ती काय महिनाभर जायला असं मला वाटत नाही. आता काही काही गोष्टी तुम्हाला पटतील माझ्या, यांना पटतील, पण आता ज्या वस्तू लोकं जास्त खातात त्या वस्तू लवकर संपणार, त्यामुळं असं आहे.
तर एक किस्सा असा झाला की हे तांदूळ मी त्याच्या भोवतीच फिरत होते, येऊन येऊन त्याच्या भोवती फिरत होते. हे म्हणते घेऊ नको, पण मी शेवटी म्हटलं अहो घ्या अर्धा किलो तरी घ्या, कारण कसं आहे मसाले भात मला खूप आवडतं. मसाले भात किंवा बिर्याणी राईस वगैरे बनवतात त्याला लागतो तो तांदूळ, त्यामुळे तो बिर्या बास बिर्याणी राईसचा घेतला. तिथे पंच्याहत्तर रुपये किलो मिळाला आणि इकडं आहे तर तो दुकानात शंभर रुपये किलो आहे. स्वस्त मिळाला त्यामुळे मी घेतला. साबुदाणा आहे, उपवासाला लागतो त्यामुळे साबुदाणा घेतला. आणि नंतर बाकीचं आहे सामान आता काय राहिलं, हे आहे त्यातले चणे, फुटाणे म्हणतो आम्ही याला. तर आता गावाकडे उन्हाळ्यात बनवणारच, पण तोपर्यंत खूप छान लागतात फुटाणे आणि प्रोटीन्स असतं त्यामुळे ते फुटाणे घेतलेले आहेत. तण्याला पण खूप आवडतो तो, वरचं खात नाही पण ते साल काढून खातो आणि मी आहे तर साल सालासकट खाते, खूप सुंदर लागतं. प्रत्येकाची चॉईस असते, कोणी कसं खातं त्यानुसार. तर चला फायनली हे आपलं झालेलं आहे. एवढं बजेटमध्ये आणलेलं आहे सर्वजण, तर बजेटमध्ये नाही म्हणता येणार. एवढं सगळ्याचं जवळजवळ सहा साडेसहा हजार रुपये गेलेले आहेत. आता यात एक ब्रश होता तर तण्याचा ब्रश त्याने सकाळी काढला, तो दाखवायचा राहिला माझ्याकडून. तर चला फायनली हे असं होतं आपलं किराणा माल grocery shopping. कशी वाट कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कसा लाईक व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कारण दोनशे तीनशे लोकं बघता, फक्त लाईक तर करायचं आहे, वेगळं काय करायचं आहे, लाईक नक्की करा. तर चला एवढी सगळी शॉपिंग केलेली आहे, आता किती दिवस जाते बघूया आपण. तर चला एवढी सगळी शॉपिंग होती. आता हा डबल खूप लाँग व्हिडिओ होईल, कारण ही शॉपिंग केलेली आपण आता ही सगळे आपापल्या ह्याच्यामध्ये कंटेनरमध्ये भरायचे आहेत, तर त्याचा ब्लॉग आहे तो नेक्स्ट येईलच. तर चला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.